नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सुंदर अशी कांजीवरम सिल्क साडी, तेही कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये. खूपच सुंदर रिच अशी साडी असणार आहे. साडीचा पदर बघू शकता, सुंदर असा पदर दिलेला आहे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. पूर्ण साडी ही पीच पिंक कलर शेडमध्ये जाणार आहे. त्यावरती ब्रॉकेटमध्ये जरीचं काम असणार आहे. याशिवाय कॉन्ट्रास्टमध्ये काठ दिलेले आहेत. खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. काठाला सुद्धा सुंदर असं जरीचं काम केलेलं आहे. याशिवाय कटवर्कमध्ये बॉर्डर जाणार आहे, त्यावरती सिरोस्की वर्क येणार आहे. एकदम रिच रॉयल लुक देणारी साडी असणार आहे. आणि साडीचं जे फॅब्रिक आहे ते एकदम सॉफ्ट कांजीवरम सिल्क असणार आहे. अंगाबरोबर चापून चोपून बसणार अशी सुंदर अशी साडी आहे. संपूर्ण साडीवरती नाजूक अशी ब्रोकेडमध्ये जरीची डिझाईन येणार आहे. खूप सुंदर अशी साडीला शाईन आहे, ग्लॉस आहे, एकदम रिच लुक देणारी साडी आहे. याशिवाय कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे. ब्लाऊज पीसवरती सुद्धा सुंदर अशी ब्रॉकेटमध्ये जरीची डिझाईन येणार आहे आणि ब्लाऊज पीसला सुद्धा सुंदर असे जरीचे काठ दिलेले आहेत. त्यावरती कटवर्क बॉर्डर, सिरोस्की वर्क येणार आहे. खूप सुंदर असं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे. एकदम रिच लुक देणारी साडी आहे. कार्यक्रमांमध्ये त्याच त्याच पैठणी साड्या किंवा काठपदर साड्यांपेक्षा काहीतरी हटके असं हवं असेल तर ही साडी नक्कीच खरेदी करा. यामध्ये हा दुसरा कलर आहे, खूपच सुंदर असा फ्रेश येलो कलर आणि रेड कलरमध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर जाणार आहे याची. खूप सुंदर अशी साडी येणार आहे. सेम डिझाईन असणार आहे. यावरती सुद्धा सुंदर अशी ब्रॉकेटची जरी डिझाईन येणार आहे. याशिवाय काठावरती सुद्धा सुंदर अशी जरीची design, cutwork border, Swarovski work येणार आहे. खूपच सुंदर अशी साडी येणार आहे. सेम फॅब्रिकमध्ये, सेम डिझाईनमध्ये सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी जाणार आहे. यामध्ये हे दोन कलर अवेलेबल आहेत. जर तुम्हाला सुद्धा नेहमीपेक्षा काहीतरी वेगळे हटके लुक देणारी साडी हवी असेल तर ही सुंदर अशी साडी खरेदी करा. काठपदर साडीपेक्षा सुंदर रिच लुक देणारी ही कांजीवरम साडी नक्कीच खरेदी करा. खूप सुंदर आणि स्मार्ट लुक देते. या साडीची प्राइस असणार आहे पंचवीसशे पन्नास. खूप सुंदर आणि रिच अशी साडी तुम्हाला एवढ्या कमी किमतीत मिळणार आहे, त्यामुळे पटकन ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती आवडलेल्या साडीचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप करा आणि ऑर्डर करा.